तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज तुम्ही बघू शकता आपल्यासोबत आहे शेतकरी. काका, नाव काय आपलं?
रवींद्र गवळी.
रवींद्र गवळी म्हणून. तुमचं?
बागीनाथ गवळी.
बागीनाथ गवळी.
सुरेश गवळी.
सुरेश गवळी. हे तिघेही शेतकरी आंदरसुलवरून आलेले, येवला तालुका, जिल्हा नाशिक. तर शेतकरी मित्रांनो, यांनी आपलं बियाण्याचं वगैरे बघितलं तर काका, कसं वाटलं तुम्हाला नियोजन?
हो, एकदम भारी, एकदम.
नियोजन मस्त नियोजन.
म्हणजे आपलं शेती अशी का एकदम डोंगळे लावले आहे तिथं, म्हणजे प्रॉपर शेतीमध्येच आम्ही आलेलो आहे असा विषय.
हा. हा, तर मित्रांनो, प्रत्यक्ष शेतकरी सुद्धा बघून म्हणताय आपलं बियाण्याचे वगैरे. आणि जेवढं जे काही शेतकरी आपल्याला फोन करून खात्री विचारतात, तर शेतकरी मित्रांनो, आज बाहेरचे शेतकरी आलेले ते स्वतः बघून त्यांच्या तोंडाने आपली खात्री देत आहे. तर याच्यापेक्षा आपण काय खात्री देऊ नाही शकत जास्त. आणि ज्यांना कोणाला 2025 मध्ये कांदा लागवड करायची असेल तर ते आपल्या स्क्रीनवर दिलेले नंबर आहे, त्याच्यावरून कांदा बियाणं मागवू शकता किंवा स्वतः येऊन घेऊन जाऊ शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.